Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने आजच्या दिवसाची सुरुवात करूया. आजचा दिवस सर्वांना मंगलमय जावो हीच माझी प्रेमळ सदिच्छा. कसे आहात सगळे हे देखील सांगा. आजचा विषय आहे एक नवीन व्हिडिओ आणि नवीन विषयासोबत मी नेहमीप्रमाणे आलेले आहे. आजचा विषय आहे दिवा कसा लावावा. मोर रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे की फार दिवसापासून करेन करेन म्हटले पण काही कारणाने जमलंच नाही. आता तो आज व्हिडिओ मी पूर्ण करणार आहे. तर आजचा विषय आहे दिवा कसा लावावा, कोणत्या दिशेला लावावा, दिव्यामध्ये तेल तूप काय नक्की घालावे, दिव्यातली वात कशी असावी, दिवा कुठ देवाच्या कुठल्या बाजूला ठेवावा, हे सर्वच विषय आज आपण घेऊन आलेलो आहोत. तर पहिल्यांदा पूजेमध्ये दिवा कसा लावावा हा प्रश्न आहे. तर पूजा पूजेमध्ये दिवा लावणे अतिशय लाभदायक असते. रोज दोनदा तरी घरामध्ये दिवा लावला गेला पाहिजे. आणि ही जी माहिती मी तुम्हाला देणार आहे ती शास्त्रोक्त माहिती आहे. यामध्ये कुठलीही गोष्ट माझ्या मनाची किंवा काही कुणीही सांगितलेली नाही, तर हे संपूर्ण शास्त्रोक्त आधारावरचा व्हिडिओ आहे. दिवा कसा ठेवावा, पहिला प्रश्न आहे की दिवा कसा ठेवावा. दिवा प्रज्वलित जेव्हा तुम्ही कराल, जेव्हा जेव्हा दिवा लावाल तेव्हा तो तुम्हाला जमिनीवर ठेवायचा नाही आहे. देवापाशी ठेवलात तरी जमिनीवर म्हणजे डायरेक्ट तुम्हाला देवघरात ठेवायचा नाही, तर त्याच्या खाली त्याला एक चांगले असे आसन द्यायचे. आसन म्हणजे काय, कापड, ताटली, अक्षदा असे कोणतेही आसन दिव्याला दिल्याशिवाय दिवा ठेवू नये. कापड ठेवा, तांदूळ ठेवा, ताटली ठेवा, काहीही ठेवा. तसेच पोथी, ग्रंथ आणि दिवा या तिन्ही गोष्टी कधीही जमिनीवर ठेवू नयेत. धरती मातेचाही अपमान होतो आणि या तिन्ही गोष्टींचाही खूप मोठा अपमान होतो. कालिका पुराणमध्ये ही गोष्ट सांगितलेली आहे की माता धरती सर्व काही सहन करते, पण विनाकारण तिला जर ताप दिला किंवा विनाकारण दिव्याचा जर तिला ताप खाली लागला तर धरती माता सहन करू शकत नाही, हे कालिका पुराणामध्ये सांगितलेले आहे. म्हणून आपण जेव्हा जेव्हा दिवा लावू तेव्हा तेव्हा दिव्याच्या खाली काही ना काही आसन ठेवायला विसरू नका.
दिवा लावलात, तुम्ही जेव्हा जेव्हा दिवा लावाल तुमच्या शेजारी पूजेचं पाणी असतंच, त्यामध्ये हात धुवायला विसरू नका. दिव्याला चंदन, अक्षता, धूप हे रोजच्या रोज व्हायला विसरू नका. देवांप्रमाणेच त्यालाही रोज फूल आणि चंदन लावत जावा. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही दिवा लावाल तेव्हा हात धुणे हे अगदी म्हणजे अगदी गरजेचं आहे. दिवा हा नेहमी स्वच्छ घासून पुसून ठेवावा. दिव्याला काजळी आली आहे, खूप काळा पडला आहे, त्यातनं तेल गळतंय, अशा प्रकारे दिवा कधीही देवपूजेमध्ये ठेवू नये, कारण तो देवच आहे. देवाप्रमाणेच त्याला सर्व मान तुम्ही दिला लाव दिला पाहिजे. तेलाचा दिवा लावावा की तुपाचा दिवा लावावा? आता शास्त्रामध्ये तर तेलाच्या दिव्याचा कुठेही उल्लेख उल्लेख नाही. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा असेच शास्त्र सांगते. पण त्यानंतर जर कुठले तेल चालत असेल दिव्याला तर ते आहे तिळाचं तेल. कुणी विचारतं मोहरीचं तेल चालेल का, तर नाही. शुभंकरोतीमध्ये सुद्धा तिळाचं तेल, कापसाची वात असा उल्लेख आहे. देवासाठी एकतर गाईचं तूप किंवा सरळ तिळाचं तेल हेच योग्य आहे. ज्यांना अगदीच जमणार नाही या दोन्ही गोष्टी करायला जी लोकं समर्थ नाहीत त्यांनी रिफाईंडचे कोणतेही ऑइल देवाला प्रसन्न करण्यासाठी वापरले तरी चालेल. पण जास्तीत जास्त तुमचा प्रयत्न असावा की तुपाचा दिवा, भले एक चमचाभर तेल घाला, तुपाचा दिवा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा, हे दोन तेल आणि तूप हे दिव्यासाठी योग्य आहेत. दिशा, तेलाच्या दिव्याची दिशा कोणती असावी? आता तेलाचा दिवा असेल तर देवाच्या डाव्या बाजूला असावा. जर तुम्ही तेलाचा दिवा लावलात, नेहमीचा मोठा दिवा, तर तो देवाच्या डाव्या बाजूला असावा. आणि तुपाचा दिवा लाग लावला तर तो दिवा देवाच्या उजव्या बाजूला असावा. म्हणजे तेलाचा दिवा देवाच्या डाव्या बाजूला आणि तुपाचा दिवा दक्षिण साईड म्हणजे साधारण देवाच्या उजव्या बाजूला असावा. आता वातीचे तोंड कसे असावे हा पण खूप मोठा प्रश्न आहे आणि खूप जणांचा आहे की वातीचं जे आपण दिवा लावतो त्याचं तोंड कुठल्या दिशेला करायचं. तर तुम्ही जर पूर्वेला तोंड केलं वातीचं तर तुम्हाला आयुष्य वाढते आणि आयुष्य आरोग्य दोन्हीही मिळते. उत्तर दिशेला जर तुम्ही दिव्याच्या याचे तोंड केले तर धनसमृद्धी, धान्य, घरात अन्नपाणी कधीही कमी पडत नाही आणि पैशाची आवक देखील वाढते. पश्चिमेला जर तुम्ही दिव्याचं तोंड केलं तर ते अतिशय दुःखकारक आहे आणि दक्षिणेला केलं तर हानिकारक आहे, कारण दक्षिण दिशा ही पितृदिशा आहे. त्यामुळे सर्वात योग्य कोणती दिशा असेल दिव्याचे तोंड करण्यासाठी तर पूर्व आणि उत्तर या दोनच दिशेला देव देवाच्या म्हणजे त्या कापसाच्या वातीचं तोंड असावं. वात कशी असावी? आता हल्ली मेडिकेटेड जे कापूस असतात त्याच्या डायरेक्ट वाती बनवून त्या विकल्या जातात. पण खरं शास्त्र काय सांगतं तर वात ही पूर्वी जशा आपल्या आजी वगैरे मळून मळून ज्या वाती करायच्या बारीक त्या वाती असाव्यात. तसं नाही जमलं तरी प्रयत्न करा की मेडिकेटेड म्हणजे मेडिकल कापूस जो असतो तो न घेता साधा ज्याच्यामध्ये गाठी असतात असा कापूस घेऊन तो त्याच्या वाती तयार केलेल्या आपल्याला मिळाव्यात ह्याचा प्रयत्न करा. कारण मशीनवर वाती बनवताना कित्येक लेडीज काम करत असतात, कित्येक जेंट्स काम करत असतात, त्याची पवित्रता पाळली जाते का नाही हे आपल्याला माहिती नाही. त्यामुळं महिन्याच्या वाती प्रयत्न करा की तुम्ही बनवू शकता का, नसेलच तर काही इलाज नाही, तुम्ही विकतची वात वापरू शकता. शुद्ध कापूस, वात आणि तूप. आता प्रयत्न करा की वात तुम्ही स्वतः बनवा. रक्षासूत्र धागा, आता एक लाल धागा मिळतो ज्याला आपण मोली म्हणतो, तो तेलामध्ये वापरलेला चांगला असतो. म्हणजे कापसाऐवजी मोळीचा जो लाल पिवळा असा धागा मिळतो तो वापरला तरी चाल चालतो. आकार कसा असावा, वातीचा आकार कसा असावा, तर मध्यम असावा, ना लांब ना अगदी पुढं छोटीशी वात शिल्लक राहिली आहे आणि तुम्ही त्यात तेल घालताय असं नसावं. ती जी वात आहे ती संपूर्ण तेल किंवा तूप यामध्ये बुडणारी असावी. रंग कोणता असावा, तर तुपाची वात ही नेहमी कापसाची म्हणजे शुभ्र असावी आणि तेलाची वात तुम्हाला लाल रंगाची देखील चालू शकते. जी मोली म्हणजे जी मोली म्हणतो आपण, हातामध्ये धागा धागा बांधतो रक्षासूत्राचा, ती म्हणून तुम्हाला चालू शकते. आता तूप आणि तेल मिक्स करावं का असा प्रश्न मलाही आला होता, म्हणजे मला आला होता म्हणजे कमेंट्समध्ये आला होता. तर नाही, तूप आणि तेल एकत्र करून कधीही दिवा लावू नये. एक एक तर पूर्ण तुपाचा दिवा लावा किंवा एक तर पूर्ण तेलाचा दिवा लावा. तुपाच्या वाती तयार करून ठेवल्यात तर त्यात चमचाभर तूपच घाला आणि तेलाच्या वातींमध्ये तेलच घाला. आरतीचा दिवा आणि देवाचा दिवा हा वेगळा असावा. देवाला जो दिवा लावतो तोच उचलून आरती कधीही करू नये, दोन्ही दिवे वेगळे असावेत. आणि शक्यतो आरती ही तुपाच्या दिव्यानेच करावी, भले ते एवढंसं तूप असू दे पण ते तुपाच्या दिव्यानेच नेहमी आरती करावी. अखंड दिवा, आता आपण नवरात्रांमध्ये किंवा इतर दिवशी अखंड दिवा लावतो, त्याचे काय नियम आहेत ते आपण बघूया. अखंड दिवा कधीही हलू हलवू नये, त्यावर उदबत्ती निरांजन असे लावू नये. अखंड दिव्याच्या बाबतीत आता हा असा दिवा लावला ह्याच्यावर चालू शकतं, पण नवरात्रामधला जो अखंड दिवा असतो त्यावर तुम्ही कोणतीही उदबत्ती दुसरं काही लावू शकत नाही. तो दिवा हलवायचा नाही, अन्यथा तो खंड पावतो. याने कधीही आरती करू नये. आता कुणी करत नाहीच तरीही मी सांगते की अखंड नंदादीप, अखंड समई जेव्हा आपण लावतो त्यानं कधीही आरती करू नये. दिव्याचा अग्नी कसा असावा, तर दिव्याचा अग्नी हा मंद असावा. आता इथं माझ्या दिवा आहे बघा, तुम्हाला ह्याचा इथंच दिवा आहे बरोबर, ह्याचा तुम्हाला प्रकाशसुद्धा दिसत नसेल असा मंद अग्नी त्याचा तो प्रज्वलित असावा. अतिशय मंद गतीनं ती वात तेवत असावी. कधीही असा वर दिसेल असा पेटता दिवा नसावा, चिरचिर त्यातनं आवाज येतोय असा दिवा देखील बिलकुल नसावा. तुम्ही जर हात ठेवला तर तुमचा हात तापला नाही पाहिजे, अशा प्रकारे अंतर आणि अशा प्रकारे छोटीशी वात तुमची तेवत असलेली पाहिजे. कधीही मोठा प्रकाश देणारा मेणबत्तीसारखा दिवा तुम्ही घरामध्ये लावायचा नाहीये. सर्व माहिती ही शास्त्राला धरून आहे. अजून एक तुम्हाला मी सांगते की जेव्हा आपण ओवाळतो, कोणालाही ओवाळतो तो दिवा हा नेहमी तेलाचा असावा, तुपाचा नसावा. ओवाळून झाल्यानंतर ते जे तामण आहे ते सुद्धा डायरेक्ट धरती मातेवर म्हणजे जमिनीवर ठेवू नये. तर ते तामण तुम्हाला थोड्याशा चार अक्षदाखाली ठेवायचे आहेत. रोजचं देवाला दि ओवाळलेलं तामण देखील आणि अक्षतांवर तुम्हाला ते तामण ठेवायचं आहे. मला वाटतंय की तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळाली असतील की दिवा कसा ठेवावा, त्याची दिशा कोणती असावी, देवाच्या उजव्या बाजूला ठेवावा की डाव्या बाजूला ठेवावा, या सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला दिलेली आहेत. आणि हे सर्व शास्त्र आणि या पद्धती मी देखील माझ्या घरामध्ये पाळते, त्यामुळं तुम्हीही पाळाव्यात. ह्यातून तुमचं काहीतरी कल्याणच होईल, शुभच होईल, वाईट काही होणार नाही, ह्याची शाश्वती द्यायला मी आहे. तर मी निरोप घेते इथेच तुमचा. पुन्हा एकदा भेटेन एका नवीन व्हिडिओसोबत आणि एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांनी माझ्या दुसऱ्या चॅनेललाही भेट द्या. त्याचे नाव आहे मराठी हाऊसवाईफ आणि हे चॅनेल आहे Indian mom Sunetra. ह्याला देखील तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रेम देताय, अजून द्या. सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझा प्रत्येक व्हिडिओ बघायला मिळेल. धन्यवाद.